अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लक्ष्मी पूजनाच्या दिव दिवशी आपण लक्ष्मी आणि कुबेर यांची पोटली बन बनवत असतो, तर त्या संदर्भातली आज माहिती आहे. बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी वास करत असते, ती प्रत्येकाच्या घरात येते आणि याच्यासाठी म्हणजे माझ्या घरात आलेली लक्ष्मी ही चिरकाळ माझ्या घरात राहावी, तिने माझ्या घरातून कधी काढता पाया घेऊ नये, म्हणून दरवर्षी आपण लक्ष्मी आणि कुबेर यांची एक पोटली बनवत असतो. आता ती ती कशी बनवायची त्या संदर्भातली माहिती आहे. बघा, कदाचित बाहेर बाजारात तुम्हाला खूप जास्त महागात तुम्हाला ह्या पोटल्या मिळतील, पण अगदी घरातल्या घरात आध्यात्मिकरित्या आणि खूप चांगली सेवा करून तुम्हाला तुमच्या हातानेच ही पोटली बनवायची आहे. आपण नेहमी म्हणत असतो की कोण कसं करेल काही माहिती नाही. आता बऱ्याच वेळा असं म्हणता की आम्ही सिद्ध करून देतो, जेवढी तुम्ही प्रभावी सेवा करणार आहे ते करणार आहे का? कदाचित ते सिद्ध पण करत असतील, पण ते सामूहिकरित्या असतील. पण आपण स्वतःच्याच हाताने आपल्याला ही लक्ष्मी आणि कुबेर पोटली सिद्ध करायची आहे, तयार करायची आहे आणि अगदी घरातल्या घरात एक रुपया पण खर्च नाही करता. अर्थात जर काही वस्तू नसेल तुमच्याकडे तर त्या तुम्हाला बाजारातून आणावे लागतील आणि त्या अगदी वीस पंचवीस रुपयाला तुम्हाला मिळतील. सगळ्यात आधी हे तुम्हाला कधी करायचं आहे, तर हे तुम्हाला लक्ष्मीपूजन तुमच्या घरातलं झालं, म्हणजे आता माझ्या घरातलं लक्ष्मीपूजन झालं सगळं, मग मी संध्याकाळी ही पोटली बन बनवणार. आता संध्याकाळी म्हणजे एक तर दिवाळीच्या दिवशी इतकी गडबड असते आणि आपल्या तेवढ्या सेवा सुद्धा असतात, त्यातल्या त्यात ही पोटली बनवायची आहे. मग ताई आम्ही ती सकाळी करू का? नाही, जेव्हा तुमचं लक्ष्मीपूजन होतं ते करून झाल्यावरच तुम्हाला ही पोटली बनवायची आहे. म्हणजे खरं तर तुम्ही ती बनवून सेवा करायची आहे त्याच्यावर तुम्हाला अगदी तुम्ही रात्री बारापर्यंत केली तरी हरकत नाही, पण लक्ष्मी पूजन झाल्यावरच करायचं, आधी करायचं नाही. लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात झाल्यावरच तुम्हाला ही पोटली सिद्ध करायची आहे, ही पोटली तयार करायची आहे. अर्थात सामान तुम्ही धनतेरसच्या दिवशी आणू शकता, कारण ज्या काही महत्त्वाच्या वस्तू मी सांगितल्या या सगळ्या माता लक्ष्मीला प्रिय आहे. पण आता बऱ्याच लोकांची खरेदी सुरू झाली आहे आणि बऱ्याच वेळा असं होतं की खूप गड खूप गडबड होते आणि मग आपल्याकडनं काही ना काही वेळेवर राहून जातं. मग तुम्ही आधी आणलं तरी चालेल, पण शक्यतो धनतेरसच्याच दिवशी खरेदी करावा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही आधी नंतर आणू नाही शकत, चालतंय, पण तो दिवसही शुभ आहे म्हणून म्हणते. आता वस्तू काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. पोटली बनवणं म्हणजेच काय, तर एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये आपल्याला हे सगळं माता लक्ष्मीला प्रिय असला असणारे वस्तू एकत्र करून त्याची गाठण बांधायची आहे. पोटली छोटीशी बाजारात मिळते बघा, ज्याला आपण छोटंसं पर्स म्हणतो आपण. बऱ्याच वेळा साडीवर आपण, तुम्हाला ती फ्लॅश पण होत असेल, बऱ्याच वेळा साडीवर आपण ती घालत असतो, तर त्याला ती ती जी पोटली आहे तुम्ही घरातही करू शकता, काहीच हरकत नाही. किंवा अगदी विकतच आणली पाहिजे ते पण नाहीये. घरात लाल रंगाचं वस्त्र स्वच्छ न वापरलेलं किंवा ब्लाऊज पीस आणावा लाल रंगाचा, त्याच्यातच बांधून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे हा पण तुमचा खर्च वाचेल. आता सामान काय लागणार आहे ते बघूया.
सगळ्यात आधी पाच कमळगट्ट्याच्या मणी. बघा, ज्या काही वस्तू घेणार आहे ना त्या विषम संख्येत घ्यावे. पाच कमळगट्ट्याचे मणी, ते अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे. घरातले जर मणी असेल कमळगट्टा मणी तर काही विकत आणायची गरज नाही, कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की ताई आमची कमळगट्ट्याची मणी खराब झालेली आहे, मग काय करावं आम्ही. मग ते तुम्ही एक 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 तुम्ही काढायची आणि मग तुम्ही अशा आपल्याला जेव्हा सेवा वगैरे करायची असेल तेव्हा तुम्ही ती वापरू शकता. मग चांगले तू तुम्हाला पाच कमळगट्ट्याची मणी घ्यायची आहे. त्याच्याबरोबर तीन पांढऱ्या कवड्या, पांढरी कवडी सांगितली आहे, एकदम पांढरं शुभ्र लख्ख अशी पांढरी कवडी. पिवळी कवडी जरा पिवळसर असते, मी तुम्हाला पांढरी कवडी सांगितली आहे. तीन कमळगट्ट्या सॉरी पाच कमळगट्ट्याचे मणी आणि तीन तुम्हाला पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे. आता ताई जर कमळगट्ट्याचे मणी पाच सांगितले आहे तर तीन कवड्या का सांगितल्या, तर तुम्हाला लक्ष्मी तुम्हाला दाखवते थांबा, तुम्हाला या विष्णू कवड्या सांगितलं आहे. बघा, पाच आपल्याला कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे, तीन आपल्याला पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे आणि तीन आपल्याला ह्या कवड्या घ्यायच्या आहे. आता याला विष्णू कवडी म्हणतात, याला लक्ष्मी कवडी म्हणतात. दिसते का तुम्हाला चॉकलेटी कवडे? कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही आधी आणून ठेवलं तरी चालेल. तर ह्या तुम्हाला तीन घ्यायच्या आहे. लक्ष्मी आणि कुबेर यांचं यंत्र मिळतं, पत्र्याचं छोटंसं साईजचं इथे फ्लॅश होत असेल तर हे यंत्र सुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. हे यंत्र अगदी तुम्हाला पंधरा ते वीस रुपयात मिळून जाईल. बघा, तर हे जे यंत्र तुम्हाला मी सांगितलं तर हे तुम्हाला पंधरा ते वीस रुपयात तुम्हाला मिळून जाईल. त्याच्याचबरोबर तुम्हाला काळी हळकुंड घ्यायची आहे. आता काळी हळकुंड शक्यतो तुम्हाला मिळणारच नाही, पण जर भेटली तर सोन्याहून पिवळं, नाही तर लेकूरवाळी हळकुंड. लेकूरवाळी हळकुंड कशी असते हे बघा, ह्या पद्धतीने हे ही हळद असते आणि याचे दोन असे त्याचे लेकरू असतात, याला लेकूरवाळी हळकुंड म्हणतात. थोडीशी शेप वाईज नसते त्याला, पण तुम्ही लेकूरवाळी हळकुंड म्हटलं तरीही तुम्हाला मिळून जाईल. बघा, मी लिस्ट करून ठेवली आहे ते, ते तुम्हाला सांगते की तुम्हाला काय काय बनवायचं, तो तुम्हाला काय काय घ्यायचं आहे. लक्ष्मी कुबेर यंत्र कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. पांढऱ्या कवड्या तीन घ्यायच्या आहे. विष्णू कवडी ज्याला लक्ष्मी कवडी म्हणतात ह्या तुम्हाला तीन घ्यायच्या आहे. त्याच्याबरोबर कमळकट्ट्याचे मणी पाच घ्यायचे आहे. पिवळी मोरी अशी मूठभर घ्या, पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. लाल सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. आपण नेहमी नॉर्मली सुपारी बघत असतो, पण आता तुम्हाला लाल सुपारी मिळणार घ्यायची आहे. लाल सुपारी कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला लाल सुपारी मिळून जाईल. त्याच्याबरोबर लघु नारळ, ज्या पद्धतीने आपल्याकडे मोठं नारळ असतो ना त्याच पद्धतीने लघु नारळ एवढंसं मिळतं. आता ज्या महिला कुंचमच्या सेवा करताना त्यांना या सगळ्या वस्तू माहिती आहे, तर हे लघु नारळ एवढंसं असतं, अगदी छोटंसं असतं ते, ज्याला आता लघु म्हणजे छोटा शब्द आहे, छोटं नारळ हे सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि लाल गुंजा दिसतं का, ते खूप छोटं आहे, दिसली का तुम्हाला? स्क्रीनवर पण दिसत असेल. तर ह्या लाल गुंजा तुम्हाला घ्यायच्या आहे. तर ह्या तुम्ही पाच किंवा सात घेऊ शकता. हे सगळं जिन्नस तुम्हाला लागणार आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी. आता सगळं गोळा केलं, एखादी वस्तू नाहीच भेटली म्हणजे लघु नारळ ताई आम्हाला भेटलंच नाही, आम्हाला काळी हळकुंड नाही भेटली, तुम्ही पिवळी पण घेऊ शकता. त्याच्याबरोबर ना तुम्हाला लवंगा पण घ्यायच्या आहे बरं का घरातल्या. आता या लवंगाचा फायदा काय आहे ना ते, ते तुम्हाला मी नंतर सांगते, पण पाच किंवा तीन लवंगा घ्या तुम्हाला, घ्या तुम्ही. आता हे काय करायचं, एका डिशमध्ये घ्या, जे छोटं छोटं प्रत्येक ठिकाणी तुम्ही ठेवा, ह्या ठिकाणी तुम्ही जे असं थोडं थोडं गॅप गॅपने प्रत्येक ज्या काही वस्तू तुम्हाला सांग सांगितल्या आहे, तुम्ही जी काही कमळगट्ट्याची मणी आहे, गुंजा आहे, हळकुंड आहे, तर असं छोटं छोटं एका एका साईडने ठेवायचं आणि ती जी डिश आहे ती तुमच्या उजव्या हातात ती डिश घ्यायची. फक्त तिथे ठेवायचं, धूपदीप लावायचं झालं नाही. जोपर्यंत सेवा होत नाही तोपर्यंत त्याची पॉवर वाढत नाही, तोपर्यंत त्याची शक्ती वाढत नाही. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा खूप महत्वाची आहे. नुसतं घरात आणून बांधून ठेवून चालत नाही, सेवाच महत्वाची आहे. कारण मुळातच ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही त्याच्यावर सेवा केली तर नक्कीच त्याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात वाढतो आणि आपल्या पण आर्थिक उन्नतीसाठी खूप जास्त मदत होते. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याच्यावर परमेश्वराची कृपा असतेच, पण त्या कष्टाला नशिबाची साथ असणंही तेवढं महत्त्वाचं असतं. आणि माता लक्ष्मी किती चंचल आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आता हे सगळं करून झाल्यावर सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं. आता सेवा म्हटली तर लोकांचं लगेच कंजूसपणा होतो, ताई मग पाच वेळाच करू का आणि चार वेळाच करू का? बघा, सोळा वेळा श्रीसुक्तम. मला माहिती ना की माझी आर्थिक अडचण किती मोठी आहे. माझी जर अडचण एवढी आहे तर मला एवढी सेवा करावी लागेल. पण आपलं असं असतं नाही, आपली आज अडचण एवढी असते ना आपल्याला एवढीच सेवा करायची असते. म्हणून सांगते, आपाप आपाप म्हणजे आपल्या स्वतःला माहिती असतं की आपल्या किती अडचणी आहे, आर्थिक अडचण आहे, तर सोळा वेळा श्रीसुक्त म्हणावं, सोळाव्या वेळा तुम्ही फलश्रुती म्हणू शकता. त्याच्याबरोबर एक माळ नवार्णव मंत्राची म्हणायची आहे. आता कोणाला तरी सांगा की बाबा मी म्हणते तू फक्त माळ जप कर, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ह्या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. आणि अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राच्या म्हणायच्या आहे. आता अकरा माळ नसेल शक्य तर एक माळ पण चालेल, पण अकरा माळ म्हणण्याचा प्रयत्न करा. आता श्री सुक्तमचं तुम्हाला सांगते, तुम्ही सोळा वेळा म्हणता तर सोन्याहून पिवळं, पण बऱ्याच वेळा असं होतं ना की ताई म्हणजे ऑलरेडी आपली त्या खूप जास्त सेवा असणार आहे, त्याच्यामध्ये ही सेवा मग कसं करायचं? तर बघा, आता एखादी स्त्री का, आता मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सोळा वेळा महाल तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. ज्या व्यक्तीला, ज्या स्त्रीला सोळा वेळा श्री सुक्तम म्हणणं शक्यच होणार नाही त्यांनी काय करावं, मग त्यांनी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणावं.
म्हणजेच काय, तू आता समजा मी सोळा वेळा श्रीसुक्त म्हणणार आहे तर मग मी एकदाच महालक्ष्मी अष्टकम म्हणेन, पण मी पाचच वेळा श्रीसुक्त म्हणणार आहे तर मग मी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेन. समजलं असेल? किंवा जर मी तीनच वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल तर मी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणेन. म्हणजेच काय, तो सेवेचा बॅलन्स होईल. एक तर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्त म्हणा, सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून झाल्यावर तुम्ही एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणा. पण जर तुम्ही तीन वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल, तुम्ही पाच वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल तर तुम्ही इकडे सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा. आता कुठली सेवा तुम्ही कशी बॅलन्स करायची ते तुम्ही ठरवा. पण जर तुम्ही तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा जर तुम्ही श्रीसुक्त म्हणणार असेल तर तुम्हाला सोळा वेळाच महालक्ष्मी अष्टकम म्हणावं लागेल, तेव्हा त्या सेवेचा बॅलन्स होईल. समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. ही सेवा तुम्हाला करायची आहे. एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही म्हणावं. आता हातात घेऊन सेवा केल्यावर एका लाल वस्त्रामध्ये ती संपूर्ण आपली त्याची गाठण बांधायची, मग त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायची. आता हा काय होतं ना, तुम्हाला सांगते बरं का, कधी कधी ना थोडंसं सुपारी खराब होते, मग अशा वेळेस ना एक कापराची वडी त्याच्यात टाकायची. तर तो जो तुम्ही जो काही बंच बनवला आहे, जो काही तुम्ही पोटली बनवली आहे, त्याच्यामध्ये ना थोडंसं आपल्याला कापूर टाकायचा आहे की जेणेकरून त्या वासाने ना कुठलंही काही खराब होणार नाही. आणि एकदा करून दिली की झालं, आता वर्षभर काही चिंताच नाही, असं नाही. प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला ती पोटली काढायची, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची. जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी जास्त तुम्हाला सेवा करायची आहे. अर्थात ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहे याच्यातली तुम्ही सगळ्या सेवा केली तर अतिशय उत्तम, नाहीतर मग तुम्ही तीन वेळा जर तुम्ही श्रीसुक्त म्हणणार असेल तर तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा, जसं तुम्हाला जमेल तसं. आता दुर्गाष्टमीला काही कारणाने नाही जमलं तर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही ही सेवा करू शकता या पद्धतीने. पण महिन्यातून एकदा काढायची आणि त्याच्यावरती सेवा करायची. कारण काय होतं, लक्ष्मी प्राप्ती एकदाच नको. आपण असं देवाला म्हणतो का की नाही मला तू एकदाच चार पाच लाख काय ते काही देऊन टाक, मग काही परत देऊ परत देऊच नको, आपण असं नाही म्हणत आपण. आणि खरं तर देवीला हेच म्हणायचं असतं की माझ्याकडे जी काही प्राप्त लक्ष्मी आहे ती ती चिरकाळ टिकू दे आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा प्राप्त होऊ दे. ही प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे जी काही लक्ष्मी आहे ती चिरकाळ टिकू दे. म्हणून एकदा आलेली आलेली लक्ष्मी भरपूर काहीतरी मला मिळावं आणि मग नंतर त्यांनी आपल्याकडे बघायचं पण नाही असं नाहीये. म्हणून लक्ष्मी ही मरेपर्यंत आपल्याला हवी आहे, म्हणून तेवढी सेवा पण करणं तुमचं प्रथम कर्तव्य आहे. ताई आम्हाला मासिक धर्म आहे, आम्ही सेवा करू शकत नाही, मग तुम्ही घरातल्या कोणाकडनं तरी करून घ्या. मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, मग अशा वेळेस ही पोटली कधी करायची, तर मग ही डायरेक्ट दोन हजार सव्वीसच्याच दिवाळीला करायची. मागच्या वर्षी ज्यांनी जी पोटली बनवली आहे त्याच्यातले जर चिन्ह चांगले असेल तर तेच घ्या, त्याच्यावरच तुम्ही सेवा करा, कारण तुम्ही ऑलरेडी वर्षभर त्याच्यावर सुंदर अशा सेवा तुमच्या घडलेल्या आहेत. जुनी जर असेल तर ती घ्या, फक्त जे वरचं जे लाल वस्त्र असेल जर त्याला धूळ वगैरे लागली असेल तर ते तुम्ही बदलू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जुनं असेल तर नवीन घ्यायची गरज नाही आणि जे कोणी नव्याने करणार असेल त्यांनी नवीन घ्या. आणि जुन्यापैकी जर काहीतरी वस्तू खराब झाल्या असतील किंवा काही काही तुटलं असेल तर ते तुम्ही बदलू शकता. आता हे करून ही जी तुम्ही पोटली बनवली आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. तिजोरी म्हणजेच काय की जिथे तुम-, तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे, घरातले पाच पन्नास रुपये तुम्ही जिथे ठेवता तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. बरे दरवर्षी ना खूप महिला ही सेवा करतात, लाखो महिला ही सेवा करतात आणि त्यांना त्यांचा चांगला अनुभव आलेला आहे. आपल्याच हाताने आपण सेवा करावी. जसं मी तुम्हाला सांगितलं की कोणीतरी म्हणत आहे आम्ही सिद्ध करून देऊ, एवढा एवढ्या सेवा त्या करतील का सांगा बरं? नाही करणार. जर मी तुम्हाला म्हणते की मी तुम्हाला एखादं प्रॉडक्ट काहीतरी देते आहे, मी एवढ्या सेवा करेल, जरी मी करेल तर मी सामूहिक करेल, अगदी शंभर एक पोटल्या घेईल आणि मग एकत्रित सेवा करेल, असं नाहीये. त्या सेवेचा पॉवर वाढला पाहिजे म्हणून आपल्याच हाताने मस्तपैकी सामान आणायचं आणि अगदी घरातल्या घरात आहे बघा, म्हणजे आता ज्या महिला वारंवार ह्या सेवा करतात त्यांच्याकडे ह्या वस्तू अवेलेबल असतातच असतात. अगदी वीस तीस रुपये तुम्हाला खर्च लागेल, जेमतेम पन्नास रुपये, त्याच्यातच तुम्ही एवढी सुंदर आणि आपल्याच हाताने बनवायची आणि आपणच सेवा करायची. आता एवढा वेळ नाहीये, बऱ्याच लोक असं म्हणतात की ताई आम्हाला इतका वेळ नाहीये, पण कुणीतरी सेवा करून देईल आणि मग ते सिद्ध करेल. पण तुम्ही जेवढं आत्मीयतेने सेवा करता आहे तेवढं बाकीचे करतील का, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून आपापल्याच हाताने मस्तपैकी, आपणच लक्ष्मी आहोत ना, मग आपणच बनवायची, घरातली घरातच बनवायची आणि छानपैकी सेवा करायची आणि माता लक्ष्मीला तीच प्रार्थना करायची की माझ्या घरात तुझा वावर, जी प्राप्त लक्ष्मी आहे ती चिरकाळ टिकू दे आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा मला प्राप्त होऊ दे. व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफी असावी, कारण माहिती पण तेवढी महत्त्वाची होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.